अजमल कसाबसारख्या आतंकीला, एक अतिरेक्याला काँग्रेस क्लीन चिट देते. मित्रांनो लक्षात घ्या, सव्वीस अकराच्या जो हल्ला झाला मुंबईवरती, तो हल्ला करणारा अजमल कसाब आणि त्यांचे साथीदार यांना क्लीन चिट देते. कोण देतोय? तर काँग्रेस. त्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीला रंग चढत चाललेला आहे. लोक लोकसभेच्या निवडणुकीला रंग चढत चालला आहे आणि काँग्रेस आपला रंग दाखवायला सुरुवात करते. आता कोणता रंग दाखवत आहेत? तर जे मुस्लिमांचं तुष्टीकरण, तुष्टीकरणाचं राजकारण, अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणून मुस्लिमांना जो एक स्पेशल दर्जा दे देण्याचा प्रयत्न केला कोणी काँग्रेसने, तेच तुष्टीकरण आज सुरू आहे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांनी काय वक्तव्य केलं तर उज्ज्वल निकम हे देशद्रोही आहेत. त्यांना सरळ सरळ त्यांनी देशद्रोही ठरवलं उज्ज्वल निकमांना. मित्रांनो, उज्ज्वल निकम हे सरकारी वकील म्हणून काम करत होते आजपर्यंत आणि त्यांनी अशा अनेक केस लढवले आहेत. त्यापैकी ही अजमल कसाबची केस आणि अजमल कसाबला फासावर चढवण्यामध्ये उज्ज्वल निकम यांचा उज महत्त्वाचा वाटा आहे. अशा उज्ज्वल निकमांना ह्या विजय वडेट्टीवारांनी देशद्रोही ठरवलं आणि ते देशद्रोही ठरवताना त्याने अजमल कसाबला क्लीन चिट दिली, तो इनोसंट आहे असा दाखवण्याचा प्रयत्न केला. जरा तुम्ही त्यांचं जरा वक्तव्य ऐका, मग आपण याच्यावर चर्चा करू.
हेमंतजी हेमंत करकरे साहेबांचा. ती गोळी कसाबच्या बंदुकीतली नव्हती, कुठल्या अतिरेक्यातली नव्हती, तर ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यांची होती, आर एस एस समर्पित. त्यावेळेस ते पुरावे लपवले लपवणारा देशद्रोही कोण असेल तर तो उज्ज्वल निकम आहे.
ऐकलेत का मित्रांनो, विजय वडेट्टीवार काय म्हणतायत? अजमल कसाबच्या गोळी बंदुकीतून निघालेली गोळी त्या करकऱ्यांना लागलेली नाही आहे किंवा त्यांच्यासोबत जे मारले गेलेत, जे शहीद झालेत पोलीस अधिकारी, त्यांना त्यांची त्याची गोळी लागलेली नाही आहे. ती गोळी कुठल्या दुसऱ्या एका पोलीस ऑफिसरनीच मारलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असं असताना उज्ज्वल निकम याने कोणाला दोषी ठरवलं तर अजमल कसाबला. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, अजमल कसाब हा इनोसंट झाला.
म्हणजे एका आतंकीला, एक अतिरेक्याला ह्या विजय वडेट्टीवारांनी काय ठरवलं? निर्दोष ठरवलं. म्हणजे पाकिस्तानची बाजू घेत आहेत, पाकिस्तानचे हात मजबूत करतायत, हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. तुम्हाला काय वाटते ह्या विचारातून ते नक्की काय करतायत? मित्रांनो, काँग्रेसचे नेते आणि काँग्रेस हा पक्ष हा नेहमीच हिंदूंच्या विरोधातच त्यांचे वक्तव्य तुम्ही ऐकले असतात. आता सव्वीस अकराच्या ज्या जे अतिरेकी हल्ला झाला त्या काळामध्ये, त्यानंतर जे काय काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी केलेले वक्तव्य तुम्हाला माहिती असतील. सुशील कुमार शिंदे ह्या नेत्यांनी काय वक्तव्य केलं त्यावेळेला? हिंदू आतंकी, भगवा आतंकी, म्हणजे त्यांनी सरळ सरळ भगवा आतंकी म्हणून घोषित केलं हिंदूंना. म्हणजे विचार करा मित्रांनो. आणि हे जे काय बोलतायत ना, हे बोलणारे कोण आहेत? कोण मुसलमान नाहीत मित्रांनो, लक्षात घ्या. हे जे नेते बोलतायत किंवा प्रवक्ते बोलतायत हे सगळे कोण आहेत? हिंदू आहेत. हे स्वतःला हिंदू म्हणवतात. राहुल गांधी तर जनौधारी ब्राह्मण समजतो स्वतःला, हे स्वतः हिंदू आहेत म्हणून सांगतात आणि तेच हिंदूंच्या विरोधात, सनातनच्या विरोधात अशी वक्तव्य करतायत. त्यावेळी दिग्विजय सिंग यांनीसुद्धा हिंदूंना अतिरेकी म्हणून संबोधलं. हिंदुत्व आणि हिंदू हे अतिरेकी आहे आणि आपल्या भारत देशाला मुसलमान मुसलमानांपेक्षा, पाकिस्तानापेक्षा हिंदू अतिरेक्याची काय आहे, भीती आहे. हिंदू अंत आतंकवाद हा घातक आहे भारतासाठी, असं त्या दिग्विजय सिंग यांचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आता आणखीन एक गोष्ट, मणिशंकर अय्यर यांनी जर पाकिस्तानामध्ये जाऊन काय वक्तव्य केलं होतं, काय सांगितलं पाकिस्तानाला सांगितलं की तुम्हाला जर काँग्रेस परत हवी असेल आणि काँग पाकिस्तान शाबूत हवा असेल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीला हरवावं लागेल, नरेंद्र मोदीजींना हटवावं लागेल. म्हणजे बघा, नरेंद्र मोदीजींना हटवण्यासाठी त्यांना पाकिस्तानाची आसरा घ्यावा लागला, पास पाकिस्तानाला पाकिस्तानमध्ये शरण घ्यावं लागले. परत आता नुकतंच त्यांनी दिलेलं एक वक्तव्य पाकिस्तानात जाऊन काय म्हणतायत ते, एन आर सी आणि सी ए हे काय आहे, मुसलमानाला घातक आहेत. मित्रांनो लक्षात घ्या. आणि हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी हा एक मार्ग शोधून काढलेला आहे कोणी, भारतीय जनता पार्टीने. आणि त्यासाठी आता भारतीय जनता पार्टीला रोखणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, राहुल गांधींनी तर असं वक्तव्य केलं आहे की जसं आम्ही ते तीन तलाकचा जो निर्णय दिला होता कोर्टाने, तो माझ्या वडिलांनी म्हणजे राजीव गांधींनी पलटवून लावला संसे संसदेतून, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल पलटवून लावला आणि तो निकाल कोणाच्या बाजूने दिला तर मुसलमानांच्या बाजूने. जो मुस्लिम महिलांचा महिलांसाठी तर तीन तलाक हा कायदा जो आता आणलेला आहे नरेंद्र मोदीजींनी, तो लागू केला, तो अंमलात आणला. तीच गोष्ट यापूर्वी यापूर्वी सुप्रीम कोर्टाने, हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने, उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता. तो निकाल कोणी परतवून लावला तर काँग्रेसने. तशाच प्रकारे आता जो राम मंदिराचा निकाल दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने, तो सुद्धा आम्ही काय करू, परतवू, तो सुद्धा आम्ही पलटवून टाकू. आणि काय करणार मला सांगा, बाबरी मशीद उभी करणार. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे हिंदुत्व, हिंदू सनातन याच्या विरोधात यांची काय मानसिकता आहे. तीनशे सत्तर कलम परत आम्ही लागू करू, म्हणजे विचार करा, काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर काश्मीरमध्ये जी शांती आलेली आहे ती त्यांना आता रुचत नाही आहे, त्यांना बघवत नाही आहे. कोणाला? काँग्रेसला. हे वक्तव्य कोणाचं आहे? तीनशे सत्तर परत लागू करण्याचं आणि तो राम मंदिरचा निकाल परतून लावण्याचा, पलटून टाकण्याचा राहुल गांधीचा. मित्रांनो तुम्हीच विचार करा आता, नक्की काँग्रेस यांची विचारधारा काय आहे, काँग्रेस याची विचारधारा काय आहे, काँग्रेस कुठल्या विचारधारेवरती चालते. आणि हे सर्व ऐकतायत कोण? उद्धव ठाकरे. मला एक प्रश्न पडला, उद्धव ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हे सर्व ऐकतायत, जे हिंदुत्वाविरोधात, भारताच्या विरोधात, देशाच्या विरोधात, सावरकरांच्या विरोधात जी भाषा चालली आहे, जे वक्तव्य चालले आहेत, हे उद्धव ठाकरे उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या कानाने ऐकतायत. त्यांच्या विरोधात, ह्या वक्तव्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आपलं मौन कधी सोडणार, आपले विचार कधी मांडणार, हा माझा एक प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? नक्की काँग्रेस काय करते? काँग्रेसच्या मनात काय आहे? काँग्रेसची इच्छा इच्छा काय आहे? इच्छाशक्ती काय आहे? नक्की हे जे काय त्यांची विचारधारा आहे ती विचारधारा कोणत्या स्वरूपाची आहे? मला तुमच्याकडनं उत्तर हवी आहेत. आता तर सरळ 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 विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकमला यांना काय म्हणाले ते देशद्रोही. मित्रांनो, देशद्रोहासारखं कोणतं काम केलं उज्ज्वल निकम यांनी? आणि जर केलं असतं, केलं असेल तर त्यांना तिथे सरकारी वकील म्हणून जी नेमणूक केली ती कोणी केली? काँग्रेसनेच केली. त्यावेळी केंद्रामध्ये सुद्धा काँग्रेसचंच राज्य होतं आणि राज्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसचंच राज्य होतं. मग त्यावेळी उज्ज्वल निकमावरती कारवाई का नाही केली काँग्रेसनी? की त्यांच्या विरोधात त्यांनी जो आपली बाजू मांडली त्या अजमल कसाबच्या विरोधात, ती खोडून काढण्यासाठी, ती खोटी ठरवण्यासाठी त्यांनी ते न्यायालयात धाव का नाही घेतली? हा माझा एक प्रश्न आहे. हे त्या त्यांच्या नेत्यांनी सांगावं, त्यांच्या प्रवक्त्यांनी सांगावं आणि माझ्या माझे जे श्रोते आहेत त्यांनी सांगावं. मग त्यांनी ही गोष्ट का नाही केली? त्यांचंच राज्य होतं, केंद्रातसुद्धा आणि महाराष्ट्रातसुद्धा, राज्यातसुद्धा. आणि त्याबद्दल उज्ज्वल निकमसुद्धा म्हणत आहेत त्यांनी कारवाई करायला हवी होती, त्यांचंच राज्य होतं, त्यांनी माझ्या विरोधात विषय करायला हवे होते. मग आज का बोलत आहेत? आजच हा विषय त्यांनी का काढला, उरकून का काढला, का उकरून काढलेला आहे? मित्रांनो, ही गोष्ट का घडते आहे आणि विजय वडेट्टीवार का बोललेत? तर उज्ज्वल निकम हे भाज भाजपचे आता उमेदवार आहेत. उत्तर मध्य मुंबईतून ते निवडणूक लढवत आहेत, उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून. आणि त्यांच्या विरोधात वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. आणि त्या ठिकाणी जे काय मुसलमान मतदार आहेत ते काँग्रेसच्या बाजूने मतदान करावेत हिंदू विरोधी जे तिथे आहेत, हिंदूंचा विरोध करणारे, मग मुसलमान असो किंवा अन्य कोणी असो, त्यांनी काँग्रेसला मतदान करावं. मित्रांनो, आपल्या पक्षाला निवडून आणणं ही चुकीची गोष्ट नाही आहे, त्यासाठी प्रचार करणं चुकीची नाही आहे. पण असं करताना तुम्ही काय करताय? देशाचा अपमान करताय, देशाचा अपमान करताय. तुम्ही पाकिस्तानाला साथ देताय आणि देशाला खोटं ठरवताय, भारताचा अपमान करताय. नरेंद्र मोदीजी यांचा अपमान करता करता, त्या उज्ज्वल निकम यांचा अपमान करता करता तुम्ही कोणाचा अपमान करताय? त्या देशाचा, राष्ट्राचा अपमान करताय, त्या न्यायपालिकेचा अपमान करताय, ज्या न्यायपालिकेने त्या अजमल कसाबला फासावर चढवलं. मित्रांनो, त्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणजे राज्य सरकार कोणाचं होतं? तर काँग्रेसचं होतं. केंद्रामध्ये सरकार कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं. आणि उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून कोणी नेमणूक केली होती? तर काँग्रेसने केली होती. मग मित्रांनो, त्यावेळेला ज्या ज्यावेळी हा निकाल दिला आणि अजमल कसाबला फासावर चढवलं, फासावर चढवण्यापूर्वीच जर हा तुम्हाला प्रश्न निर्माण झाला होता काँग्रेसच्या लोकांना, तर तुम्ही न्यायालयात जायला पाहिजे होतं आणि विज उज्ज्वल निकम यांच्या विरोधात पिटिशन दाखल करायला पाहिजे होती. आणि उज्ज्वल निकमसुद्धा तेच म्हणतायत, जर तुम्हाला मा वाटते तर तुम्ही जा कोर्टात, न्यायालयात जा. मित्रांनो बघा, देशद्रोही कोण आहे आणि देशभक्त कोण आहे, हे कोणाला देशद्रोही म्हणतायत आणि कोण देशभक्त आहेत आणि कोण देशद्रोही आहेत तुम्हीच सांगा. माझं काँग्रेसच्या प्रवक्त्यांना, प्रव काँग्रेसच्या नेत्यांना आणि जे काँग्रेसचे समर्थक आहेत त्यांना एक प्रश्न आहे. हे जे काय विजय वडेट्टीवार म्हणा, हे दिग्विजय सिंग म्हणा, सुशील कुमार शिंदे म्हणा, हे मणिशंकर अय्यर म्हणा, यासारखे जे नेते आहेत किंवा प्रवक्ते आहेत ते जे हिंदूंच्या विरोधात आणि प्रत्यक्षात त्यांचे सर्वोच्च नेते म्हणजे राहुल गांधी, ते तर म्हणतायत हिंदुत्व, हिंदुत्व आणि हिंदू याच्यात फरक त्यांनी सांगितला. आणि हिंदू कसे, हिंदुत्व म्हणजे कसे देशद्रोही आहेत, कसे आतंकी आहेत हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते सुद्धा पर परदेशात जाऊन. मित्रांनो, विचार करा, तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे हा विचारपूर्वक सांगा. तुम्हाला तुमचं मत काय आहे.
तुम्ही उज्ज्वल निकम यांच्या विरोधात आपल्या एका उमेदवाराला उभं केलं आहे हे मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही ना की ज्या आतंकीने, ज्या अतिरेक्यांनी हजारो लोकांची हत्या केली, लाखो लोकांना त्यांनी काय केलं, जायबंद केलं, जखमी केलं, अशा त्या अके अतिरेक्याची तुम्ही बाजू घेऊन तुम्ही काय नक्की साध्य करायचं आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे, काय जगाला संदेश द्यायचा आहे? मित्रांनो, ज्यावेळी एखादी राष्ट्रीय पक्ष, एखादी राष्ट्रीय संघटना ज्यावेळी असं वक्तव्य करते ना, त्याचे नेते मंडळी असे वक्तव्य करतात ना, त्याचे ठसे कुठे उमटतात तर जगभरात उमटतात. आणि हे पाकिस्तानला पूरक आहे. म्हणजे भारताने त्या अजमल कसाबला चुकीच्या प्रकारे फासावर लटकवलं असं सरळ सरळ म्हणणं आहे, असं सरळ सरळ म्हणणं आहे. कोणाचं? त्या विजय वडेट्टीवारांचं. आणि त्यांनी सरळ सरळ उज्ज्वल निकम यांना दोषद्रोही म्हटलेलं आहे, देशद्रोही. म्हणजे विचार करा, भगतसिंग यांना फाशीवर चढवलं त्यावेळीसुद्धा तो राष्ट्रद्रोही आहे, तो राजद्रोही आहे असं इंग्रज म्हणत होते. आणि त्यांच्या विरोधात मोहनदास करमचंद गांधीसुद्धा गेले नाहीत. ते फाशी रोखण्याचा त्यांनी प्रयत्न नाही केला. मित्रांनो, विचार करा, याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ काय झाला? भगतसिंग यांना जे काय अतिरेकी समज समजलं, जे काही देशद्रोही ठरवलं, राजद्रोही ठरवलं, तो योग्य होतं, हाच त्याचा अर्थ झाला. मित्रांनो, ही जी मानसिकता आहे ना, ही जी मानसिकता, ही जी विचारधारा आहे, ही आजची कालची परवाची नाही आहे, ही पूर्वीपासून आहे. कारण काँग्रेस हा पक्ष इंग्रजांनी स्थापन केलेला आहे, एका इंग्रज व्यक्तीने, लक्षात घ्या. आणि त्यांचे सर्वेसर्वा कोण होते त्याच्यानंतर? मोहनदास करमचंद गांधी. आणि त्यांचा इतिहास तुम्हाला माहितीच आहे. जे ज्याला बहुमत मिळालं होतं त्यांना पंतप्रधान न बनवता त्यांनी एकच मत मिळालेल्या अशा नेहरूंना पंतप्रधान बनवलं. हे विचार करा तुम्ही, यांची विचारधारा कशी असेल, काय असेल. मित्रांनो, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, बोलायला गेलं तर खूप कमी आहे. काँग्रेसची जर वस्त्रहरण करायला गेलं तर नग्न अवस्थेत चामडीसुद्धा उतरावी लागेल काँग्रेसची. आणि तरीसुद्धा त्यांची चामडी उतरवल्यानंतरसुद्धा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या निदर्शनात येतील, जगासमोर एक्सपोज होतील.
आता तुम्हीच विचार करा, ही जी निवडणूक आहे चारशे पार असा जो नारा दिला आहे, अशी जी घोषणा केली आहे, ती घोषणा कोणासाठी आहे, कशासाठी आहे? सनातन टिकावं याच्यासाठी आहे. माझा मत तरी तेवढंच आहे. आपलं मत काय आहे, आपले विचार काय आहेत, आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकमांना जे देशद्रोही ठरवलं त्यांना हा अधिकार कोणी दिला? पाकिस्तानाला हे देण्याची ताकद देण्याचा जो त्यांनी कामगिरी बजावली ती त्यांनी हा अधिकार त्यांनी त्यांना कोणी दिला? अजमल कसाबला क्लीन चिट देण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महा.